पुणे सेवा सदन संस्था संचलित कैलासवासी सौ आनंदीबाई तगारे बालक मंदिर सेवा सदन सोलापूरच्या वतीनं दीपावली मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली.
सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबरपासून तेजोमय आणि मंगलमय अशा दीपावलीला मोठ्या उत्साहात प्रारंभ होत असून सर्वत्र दीपोत्सवाची लगबग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही पुणे सेवा सदन संस्था संचलित कैलासवासी आनंदीबाई द तगारे बालक मंदिर सेवा सदन सोलापूरच्या वतीनं गुरुवारी संस्थेच्या अध्यक्षा शीला मिस्त्री, सचिवा वीणा पत्की, शालेय समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अर्चना जोशी कुलकर्णी, मार्गदर्शिका मंजुषा राठी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 9:30 वाजता शाळेत दीपावली मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. यानिमित्त आकर्षक अशी रंगावली साकारण्यात आली होती. लक्षवेधी किल्ला, दीपावलीतील विविध दिवसांची महती स्पष्ट करणारी आकर्षक मांडणी, फराळीचं साहित्य, लहान मुलींचं अत्यंत प्रिय असणारं घरकुल साकारण्यात येऊन शाळेतील मुलींनी बनवलेल्या आकाशदिव्यांची आणि पणत्यांची सुंदर अशी सजावट करण्यात आली होती, जी वातावरण अधिक चैतन्यमय करणारी ठरली. प्रारंभी शाळेच्या शिक्षकांनी उपस्थित विद्यार्थिनींना दीपावलीतील वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, दीपावली पाडवा आणि भाऊबीज या प्रत्येक दिवसाचं महत्त्व सांगून हा दिवस का साजरा करायचा याची माहिती दिली. निशिगंधा जाधव यांनी वसुबारस या दिवसाचं महत्त्व विशद केलं. धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनाचं महत्त्व वृषाली ढोंसळे यांनी, तर नरक चतुर्दशी आणि पाडव्याचं महत्त्व प्राजक्ता आपटे यांनी सांगितलं. सुप्रिया केणीकर यांनी भाऊबीजेचं महत्त्व स्पष्ट करत सर्व विद्यार्थिनींनी दीपावली उत्साहात साजरी करण्याचं आवाहन केलं. यावेळी सर्वांनी दीपावलीची सुंदर गाणी गाऊन याचा आनंद लुटला.
चकली फिरली घर घर घर, चकली फिरली घर घर घर, काटे आले अंगावर, काटे आले अंगावर, अनारशांचे फुगले गाल, अनारशांचे फुगले गाल, रागाने झाले लाल लाल.
या प्रसंगी मुख्याध्यापिका मनीषा दिकोंडा यांच्या हस्ते पूजन आणि आरती करण्यात येऊन सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. घरकुलाची देखणी सजावट ही अनुजा कुलकर्णी यांनी केली, तर सुरेख अशी रंगावली आणि रंगावलीच्या पायघड्या या पूनम ठाकूर यांनी साकारल्या होत्या. चारही दिवसांची अत्यंत लक्षवेधी सजावट ही संध्या कुलकर्णी यांनी केली होती, तर शाळेतील सर्व मावशांनी किल्ल्याची वैशिष्ट्यपूर्ण सजावट केली होती. यावेळी मुख्याध्यापिका मनीषा दिकोंडा यांनी या उपक्रमाविषयी IN SOLAPUR NEWSशी बोलताना अधिक माहिती दिली.
5 दिवसांसाठी दिवाळीचा जो सण आहे तो साजरा करताना या सणामध्ये किल्ला बांधला. किल्ला बांधून मावळे वगैरे त्याची प्रतिकृती ठेवलेल्या आहेत, घरकुल बांधलेलं आहे आणि त्या 5 दिवसांचे जे सण आहेत त्या सणांचे सगळे महत्त्व, त्याविषयीची जी पौराणिक कथा असेल तर त्या सगळ्या कथा मुलींना सांगितलेल्या आहेत. आपण हा दिवाळी का साजरी करतो? सर्व सणांचा राजा आपण दिवाळी म्हणतो. त्या अभ्यंग स्नान, परत दिवाळीची आपण जे केलेले जे घरांची साफसफाई आणि रांगोळी ह्यांचे महत्त्व मुलांना सांगितले आहे. आणि दिवाळी हा सणांचा राजा आहे, ह्याचे सगळे महत्त्व, या 5 दिवसाचे महत्त्व मुलींना गोष्टीरूपात सांगण्यात आलेले आहे.
शेवटी उपस्थित सर्व विद्यार्थिनींना खाऊ अर्थात फराळाचं वाटप करण्यात येऊन दीपावली उत्सव सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी विद्यार्थिनींसह पालकवर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. याप्रसंगी सर्व विद्यार्थिनींनी फुलबाजी उडवून दीपावलीचा मनसोक्तपणे आनंद लुटला.